नमस्कार, Dwarkadas Shamkumar आपलं स्वागत आहे. आपण आता तुम्हाला साड्यांची व्हरायटी दाखवतो आणि ड्रेसमध्ये पण वगैरे पॅटर्न सर्व दाखवतो तुम्हाला. पॅटर्न पाहून घ्या तुम्ही सर्व. हे तर इथं सुटिंग शर्टिंगची, पॅन्ट पीसची, ब्लाऊज पीस, रुमाल, टोपी वगैरे सर्व व्हरायटी भेटेल. हे बघा, पॅन्ट पीस, शर्ट पीस सर्व व्हरायटी भेटेल तुम्हाला देण्यासाठी पण आणि स्वतःला यूज करण्यासाठी पण. फॅन्सी व्हरायटी आहे बघा पूर्ण पॅटर्न्समध्ये. आणि ड्रेसमध्ये पण तुम्हाला व्हरायटी भेटेल. टावेल टोपी सगळं त्याच्यामध्ये, टावेल टोपी, ब्लाऊज वगैरे सर्व गोष्टी आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. हे बघा, ड्रेसमध्ये पण व्हरायटी आहे आणि कुर्तीजमध्ये, लेगीजमध्ये, लायरामध्ये, म्हणजे पॅटर्न्स पाहिजे असेल. आणि लेगीजमध्ये पण आपण एक ब्रँडेड लायरा म्हणून लेगीज ठेवतो. फॅन्सी ड्रेसमध्ये पण व्हरायटी आहे. पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहिजे तसं डिझाईन्स भेटतात तुम्हाला. असे कुर्तीजमध्ये वगैरे हे पॅटर्न सर्व आहेत बघा. तर आता आपण आलो व्ही आय पी सेक्शनला. तुम्हाला आता एक व्ही आय पी व्हरायटी दाखवून देतो, सर्व नवीन आलेलं आहे. एक बघा, चंद्रकोर पैठणीवर सोरस्के वर्क पण आहे आणि परत डिझायनर ब्लाऊज पण आहे. याच्यामध्ये रंग डिझाईन पण आहेत बघा. हे पहा, मी रंग दाखवतो तुम्हाला, त्यानंतर ब्लाऊज वगैरे ओपन करून दाखवतो म्हणजे समजेल तुम्हाला. पॅटर्न पाहून घ्या सर्व. सहा ते सात आठ कलरची मॅचिंग येते याच्यामध्ये आणि कलर डिझाईन पण भरपूर भेटतात. हा एक ब्लाऊजला वर्क येतं नॉर्मली. हे पण पॅटर्न छान येतो. बॅक साईड आणि दोन्ही हाताला वर्किंग येतं, पण सुंदर वाटेल पॅटर्न. हे पहा, असं वर्किंग वगैरे येतं. दोन्ही हाताला चंद्रकोरांची पॅच येतात. आता अशी वर्किंग बनवलेलं आहे, पूर्ण हँडकाम केलेलं आहे. आणि रेंज राहील तुम्हाला बावीसशे पंचवीसशे रुपयाच्या रेंजमध्ये राहील. हा एक सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा मटेरियल बघा, पॅटर्न पण छान आहे. हे पूर्ण युनिकमध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये आलेलं आहे. हे पहा, पूर्ण लिलन सिल्कमध्ये कपडा. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन पण भेटतात आणि पूर्ण नॉर्मली वर्क वगैरे पण डिसेंट आहे, जास्त वर्क वगैरे नाही. हे पहा पॅटर्न, त्यातले कलर डिझाईन भेटतात वेगळे असे तुम्हाला. प्रत्येक चार चार पाच पाच कलरचे कलर शेड मॅचिंग असतात. कलर पण पूर्ण इंग्लिश शेड येतात. ऑफिशियल वगैरे यूज करतात ना असं स्टँडर्ड वगैरे, डिसेंट लुक आहे पूर्ण साड्यांमध्ये. याच्यामध्ये कलर डिझाईन पाहिजे तसे भेटतात तुम्हाला, वेगवेगळे पॅटर्न बघून घ्या. हे एक आपण स्पेशल कॉटन बेसमध्ये आणलेलं आहे, केरला कॉटन वगैरे येतं ना तसं पॅटर्नमध्ये आणलेलं आहे. एकदम पेस्टल आणि युनिक शेडमध्ये येतं, काहीतरी वेगळ्या डिझाईन्स वगैरे नवीन आणि कलर डिझाईन पण नवीन आहेत काहीतरी. हा पॅटर्न पहा तुम्ही, पूर्ण युनिक आहे. लाईट पेस्टल शेडमध्ये, डार्क शेडमध्ये पाहिजे तसे डिझाईन्स भेटतात याच्यामध्ये. कलर पण भेटतात तुम्हाला. असे चार चार पाच पाच कलरची मॅचिंग राहतील. कलर पण पूर्ण युनिक आहेत. कपडा मटेरियल पण पहा. आणि रेंज राहील याची फक्त तुम्हाला बाराशे पन्नास रुपये. एक सॉफ्ट सिल्कमध्ये हा मटेरियल बघा, काहीतरी युनिक आहे. सांगू होतं सॉफ्ट सिल्कमध्ये काहीतरी युनिक आहे. कपडा मटेरियल पण छान आहे.
आणि पॅटर्न पण छान आहे पूर्ण. हे बघा, सहा कलरची मॅचिंग आहे, सहाला सहा कलर मॅचिंग एकदम डिसेंट आहे. आणि कपडा मटेरियल पण छान आहे पूर्ण, युनिक डबल आहे. आतमध्ये एम्बॉस प्रिंट आहे, परत नाही का याच्यावर बुट्टी बनवलेली आहे, काहीतरी युनिक काम केलेलं आहे. आणि पदर वगैरे पण छान आहे पूर्ण, सेल्फमध्ये येते. याच्यामध्ये रंग डिझाईन पण भेटतात. एक शॅम्पलला मी एक दोन तुम्हाला पीस दाखवले, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. हे एक वारली प्रिंटमध्ये, याच्यामध्ये कॉटन बेसमध्येच मटेरियल येतं. वारली प्रिंटमध्ये बॉर्डरला वारली प्रिंट वगैरे, अशी मोरांची प्रिंट वगैरे येते. हे पण काहीतरी नवीन पॅटर्न आहे. हा पॅटर्न पहा वारली बेसमध्ये, हा पण सुंदर पीस आहे. याच्यामध्ये कलर भेटताल तुम्हाला. हे पहा कलर, असे डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या पूर्ण वारली बाटिक प्रिंटमध्ये वगैरे सर्व रंग डिझाईन्स युनिक आहेत, काहीतरी वेगळे. हा पहा सर्व वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे पण पॅटर्न पाहून घ्या, तुम्हाला ओपन करून दाखवतो. काहीतरी युनिक आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये, मटेरियल पण छान आहे आणि साडी पण सुंदर आहे. हा मटेरियल बघा तुम्ही, हा पीस पहा, पूर्ण डिसेंट आहे आणि रेंज तुमच्या एकदम रिजनेबल रेंजमध्ये राहील. हा एक त्याच्यामध्येच एक बांबू सिल्कमधून मटेरियल आलेला आहे, काहीतरी युनिक बनवलेलं आहे आपण. हे मटेरियलचं टेक्स्चर पण बघा आणि कलर कॉम्बिनेशन पण एकदम युनिक आहेत, फ्रेश रे शेड आहेत पूर्ण, गोल्ड बेसमध्ये पूर्ण युनिक आहेत शेड पीस. हे बघा कलर याच्यामधले असे कलर्स येतात पूर्ण, आठ आठ दहा दहा कलरची मॅचिंग येते तुम्हाला. पूर्ण रंग पण छान आहेत पूर्ण. हे पहा रंगांची मॅचिंग आहे, कलर्स वगैरे हे पूर्ण आठ ते दहा कलर येतात तुम्हाला याच्यामध्ये. आणि पाहिजे तशी रेंज, आणि रेंज राहील एकोणतीसशे पन्नास रुपये. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत. एक सॅम्पलसाठी एक दोन व्हरायटी दाखवले आणि डिझाईन पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. मी एक पॅटर्न दाखवला फक्त तुम्हाला आयडियासाठी. हे एक उपाडा सिल्कमध्ये आलेला पॅटर्न आहे, उपाडा सिल्कमध्ये वगैरे तो पॅटर्न हा एक पहा युनिकमध्ये काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन नवीन दिले. कांचीपुरम येतात ना साड्या दहा दहा बारा बारा हजाराच्या रेटच्या, त्याच्यामध्येच कमी रेटमध्ये उपाडा सिल्कमध्ये बनवलेलं आहे आपण. याच्यामध्ये पॅटर्न बघून घ्या तुम्ही. हे रंगाची अशी पूर्ण क्लिअरिटी पण डिसेंट येते. प्युअर सिल्कच्या पण साड्या त्याच्यापेक्षा युनिक वाटेल, काहीतरी वेगळे पॅटर्न्स वगैरे बघून घ्या तुम्ही. पूर्ण कलर शेड पण छान येतात याच्यामध्ये, तुम्हाला कलर डिझाईन भेटताल पाहिजे तशा. हे एक पॅटर्न सॉफ्ट सिल्कमध्ये युनिक बेसमध्ये काहीतरी वेगळं दिलेलं आहे. आणि कपडा मटेरियल पण सॉफ्ट आहे एकदम, कॉपर वर्कमध्ये, गोल्डन बेस आणि कॉपर दोन्ही पण मिक्स शेडमध्ये, काहीतरी डिसेंट लुकमध्ये आहे. कपडा मटेरियल पण सॉफ्ट आहे एकदम पूर्ण. याच्यामध्ये रंग दाखवतो मी तुम्हाला एक दोन पॅटर्न. डिझाईन तर भरपूर आहेत, फक्त पॅटर्न पाहून घ्या, तुम्हाला पाहिजे तसे एक दोन तुम्हाला समजताल. सर्व छान आहेत कलर. हे पहा कलरचे शेड, आठ ते दहा कलरचे मॅचिंग येते आणि कलर सर्व युनिक आणि फ्रेश कलर आहेत. हे बघा सर्व कलर छान आहेत पूर्ण डिसेंट. आता एक खास पॅटर्न दाखवतो तुम्हाला, लग्न लग्न सराईसाठी, एंगेजमेंटसाठी, साखरपुड्यासाठी वगैरे येतात ना पॅटर्न, हे एक पहा तुम्ही. याच्यामध्ये तुम्हाला साखरपुड्यासाठी ग्रीन रंग पण भेटेल आणि नवरीसाठी म्हणजे नाही का अदर याच्यासाठी पण तुम्हाला कलर याच्यामध्ये भेटताल पाहिजे तसे. आणि सोरस्के वर्क बनवलेलं आहे आपल्याकडे, पहिलं प्लेन होतं, आता एक सोरस्के डायमंड वर्क बनवलेलं आहे वर्क वगैरे, हे पण छान वाटेल. याच्यामध्ये तुम्हाला रंग डिझाईन्स भेटताल. हा पॅटर्न पाहून घ्या तुम्ही, एकदम युनिक बनवलं आहे आपण. आणि रेंज पण कॉस्ट जास्त नाही आहे, कमी रेंजमध्येच आहे, पण डिसेंट पीस आहे. याच्यामध्ये रंग भेटताल. हा पॅटर्न पाहून घ्या तुम्ही पूर्ण. हा पहा, हा पदर येईल पूर्ण साडीचा आणि याच्यामध्ये रंग पण भेटताल तुम्हाला. कलर दाखवतो मी, चार पाच कलरची मॅचिंग आहे आणि डिझाईन पण चेंज आहे त्याच्यामध्ये पण. एक फक्त तुम्हाला आयडियासाठी एक दोन तीन कलर दाखवतो मी फक्त तुम्हाला, कलर पाहून घ्या तुम्ही. हे असे पाच कलरची मॅचिंग आहे, त्याच्यामध्ये डिझाईन कलर पाहिजे तसे भेटताल तुम्हाला. रेंज राहील साडेचार पाचपर्यंत तुम्हाला. हा पण एक नवीन पॅटर्न दाखवला बघा तुम्हाला, लग्नामध्ये सायडर बायकांसाठी वगैरे राहतं ना, तर काहीतरी वेगळा पॅटर्न दिला तुम्हाला. याला ब्लाऊज वर्क वगैरे भरून घेतल्यानंतर आणखीन डिसेंट वाटेल. काहीतरी वेगळं आणि युनिक पीस दाखवलं तुम्हाला. याच्यामध्ये कलर पण पूर्ण फ्रेश आहेत. आता जस्ट माल आलेला आहे, फक्त लगन सरायसाठी स्पेशल आपण माल स्टॉक अनलिमिटेड अवेलेबल करून ठेवलेला आहे. हा पॅटर्न पाहून घ्या तुम्ही सर्व. असे कलर शेडची मॅचिंग येते, सहा सहा सात सात कलरची मॅचिंग भेटेल तुम्हाला. पाहिजे तसे कलर वगैरे पॅटर्न भेटतात. याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर आहेत. फक्त आपण एक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दोन चार पॅटर्न दाखवले मी फक्त आयडिया येण्यासाठी, सर्व व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. फक्त एक वेळ तुम्ही शॉपला व्हिजिट करा, पाहिजे तसं तुम्हाला कलर डिझाईन्स व्हरायटी पाहिजे तशी भेटेल तुम्हाला. इकडं खोमलतो फक्त चला. हे एक टिश्यू टिश्यू सिल्कसाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहे आपण. आणि लगन सरायसाठी हा आपण म्हणजे मटेरियल भरपूर चालतं. याच्यामध्ये तुम्हाला कलर दाखवतो प्रॉपर आहे. साऊथ इंडियन सिल्कमध्ये पण मिळतो. याच्यामध्ये प्युअर सिल्कच्या साड्या घेतल्या तर पंधरा वीस हजारापर्यंत येतं. त्याच्यामध्येच एकदम कमी दरामध्ये मध्यमवर्गीय कस्टमरसाठी आपण कमी दरामध्ये साडी अवेलेबल केलेला स्टॉक. त्याच्यामध्ये रेंज राहील तुम्हाला एकोणतीसशे बत्तीसशे रुपयापर्यंत. आणि याच्यामध्ये कलर कलर पण दाखवतो. हे बघा, कलर पण एकदम पूर्ण आणि डिसेंट कलर आहे. ते पहा, कलरची शेड मॅचिंग बघा तुम्ही पूर्ण. हे पहा, कलर भेटताल असे वेगवेगळे. हे पहा, सर्व असे दहा ते बारा कलरची मॅचिंग भेटाल आणि कलर पण पूर्ण युनिक असतात. तर हे कलरचं म्हणजे नाही का घेण्यासाठी लवकरच शॉपला व्हिजिट करा. स्टॉक आपल्याला पाहिजे तेवढं तुम्हाला अवेलेबल भेटेल. आता न्यू स्टॉक आहे सर्व. हे एक सॉफ्ट कतान सिल्कमध्ये प्युअरमध्ये, प्युअरचं टेक्स्चर आहे पूर्ण. एक मटेरियल बघा तुम्ही, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट आहे, डिसेंटमध्ये काहीतरी युनिक आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा येतो याचा, जास्त म्हणजे वेटेड पण नाही काही नाही, नॉर्मली वर्क येतं. आणि कपडा मटेरियल पण छान आहे. कपड्याची ग्लेस पण बघा आणि पूर्ण विविंगचं काम पण बघा, एकदम डिसेंट आणि नाजूक काम केलेलं आहे. याच्यामध्ये रंग भेटताल तुम्हाला, पॅटर्न भेटताल. हे बघा, कलरचे पण मॅचिंग दाखवतो तुम्हाला. सहा सात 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 कलर भेटताल याच्यामध्ये पण. एकदम नवीन कलर, काहीतरी वेगळं वाटेल पॅटर्न पण. हे पहा, सात आठ कलर आहे त्याच्यामध्ये, कलर पण पूर्ण न्यू आहे. हे एक बघा कांचीपुरममध्ये एकदम पेस्टल आणि न्यू व्हरायटी लेटेस्ट घेऊन आलेलो आहोत आपण. याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला कलर पॅटर्न बघा, क्वालिटी बघा, बॉर्डरची पण क्लिअरिटी बघा, काम पण बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आणि कपडा पण डिसेंट आहे. हे पहा याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पहा, काहीतरी वेगळं बनवलं आहे. डार्क कलर तर सगळ्यांकडेच असतात, हे पेस्टलमध्ये काहीतरी वेगळं व्हरायटी बनवलेली आहे आपण. हे पहा पूर्ण रंग डिझाईन्स भेटतात याच्यामध्ये तुम्हाला. कलर पण दाखवतो, कलर पण पूर्ण असे पेस्टल आणि युनिक कलर आहेत. हे पहा कलर, कलरचे पण मॅचिंग पाहून घ्या तुम्ही पूर्ण. हे पाच सहा कलर येतात आणि कलर पण पूर्ण युनिक आहे. हे कलर बघा आणि तुम्ही कॉम्बिनेशन बघा, हे कलरचं पूर्ण क्वालिटी बघा. हे का बघा कांजीपुरममध्ये, याच्यामध्ये पण रंग भेटतात. पॅटर्न आता जस्ट आलेला आहे, सहा सात कलरची मॅचिंग आहे. तुम्हाला याच्यातले कलर दाखवतो सगळे कांचीपुरममध्ये मटेरियलमध्ये. हे बघा पाच कलरची मॅचिंग आहे, कलर वगैरे भेटतात याच्यामध्ये पॅटर्न. हे एक पाहिजे खास सेल्फमध्ये आपण कस्टमरच्या रिक्वायरमेंट होत्या, सेल्फमध्ये पॅटर्न पाहिजे, खास सेल्फमध्ये आणि मोठ्या काटामध्ये युनिक घेऊन आलं कांचीपुरममध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला पॅटर्न युनिक आहे सर्व. हे पीस पहा तुम्ही पूर्ण डिसेंटमध्ये आणि सेल्फमध्ये सगळ्यात जास्त चालतो आपल्याकडे. कस्टमर फोटो घेऊन जातात ना ऑनलाईनचे, ते ऑनलाईनपेक्षा पण डबल व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला पाहिजे भेटेल, जे पाहिजे ते भेटेल तुम्हाला. एक पॅटर्न पाहतो मी पूर्ण, आणि रंग पण पूर्ण युनिक आहेत याच्यामध्ये, असं कॉमन कलर कुठलाच नाही, हे पूर्ण रंग फ्रेश आहेत बघा. चार ते पाच कलरची मॅचिंग असते जास्त, पण कलर पूर्ण युनिक राहतात त्याच्यामध्ये. हे बघा कलरची मॅचिंग सर्व पाच कलर ते चार कलरची मॅचिंग आहे ती पूर्ण, असे कलर्स येतात त्याच्यामध्ये. हा पण पॅटर्न छान आहे. आता एक व्ही आय पी सेक्शनमधली तुम्हाला पूर्ण फॅन्सी व्हरायटी दाखवतो. ते एक दोन मिनटं आपण फॅन्सी न्यू कलेक्शन पूर्ण लगन साऱ्याचं तुम्हाला दाखवून देतो. एक दोन मिनटं पाहतो मी पॅटर्न, एक आयडियासाठी दाखवतो तुम्हाला पॅटर्न. हे पहा पीस पूर्ण फॅन्सी कलेक्शन आहे आणि कपडा मटेरियल पण न्यू आहे, काहीतरी वेगळं पॅटर्न आहे पूर्ण आणि पेस्टल कलर डिझाईन्स भेटतात तुम्हाला. एक नॉर्मली पॅटर्न दाखवला, याच्यामध्ये सर्व स्टॉक दाखवू शकत नाही, एक दोन सिलेक्टेड पीस व्हरायटी दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये रंग बघा, चार ते पाच कलरची मॅचिंग येते, कलर पण पूर्ण फ्रेश आहे. हे बघा चार ते पाच कलरची मॅचिंग आहे. रेंज राहील बत्तीसशे चौतीसशे रुपयाच्या रेंजमध्ये. मार्केट प्राईस चार पा चार साडेचार हजार रुपयाच्या रेंजमध्ये, आपल्याकडे एकदम कमी दरामध्ये sari. हे तसंच फॅन्सी लुकमध्ये झिरो सोरस के डायमंड वर्कमध्ये वगैरे, आणि कपडा मटेरियल पण सॉफ्ट आहे, मल्टी शिफॉन कपडा येतो. हा कपडा मटेरियल बघा, याच्यामध्ये कलरची ग्लेज आहे, पाच ते सहा कलरची मॅचिंग येईल. हे बघा कलर पूर्ण तुम्हाला दाखवतो, असे सहा कलरची मॅचिंग येते. रेंज राहील फक्त सव्वीसशे पन्नास रुपये. रंग पॅटर्न भेटताल तुम्हाला याच्यामध्ये पण.
हा एक पहा, पूर्ण फॅन्सी आणि न्यू कलेक्शन आहे, पूर्ण फॅन्सी व्हरायटी आहे. हे मटेरियल बघा तुम्ही, कपडा वगैरे पॅन पहा, हा पॅटर्न पण पहा, पूर्ण युनिक आहे आणि डिसेंट न्यू काहीतरी वेगळे पॅटर्न्स. हा पहा, सो वर्किंगचं काम बघा, हे बॉर्डरचं काम बघा, पूर्ण नवीन कलेक्शन आहे, काहीतरी वेगळे नाजूक काम आहे. याच्यामध्ये रंग तुम्हाला एकदम युनिक भेटताल. खास लग्न सरायसाठी माल आलेला आहे, जस्ट न्यू कलेक्शन आहे पूर्ण. याच्यामध्ये तुम्हाला रंग पहा, हे बघा रंग असे पाहिजे तसे कलर्स वगैरे भेटताल तुम्हाला, पूर्ण फ्रेश फ्रेश लुकमध्ये रंग भेटताल, वेगळे वेगळे पॅटर्न भेटताल तुम्हाला, डिझाईन भेटताल. हे पहा पूर्ण चार ते पाच कलरची मॅचिंग घ्या पूर्ण. हा पण पीस छान वाटेल. एक पॅटर्न पाहून तुम्हाला दाखवतो, एक ओपन करून दोन मिनटं. हा पीस पहा, एकदम डिसेंट बसेल पूर्ण. मध्ये फॅन्सी मुनिया पैठणीमध्ये बनवलेलं आपण झिरो सोरस्की वर्कमध्ये हे फॅन्सी बनवलं, काहीतरी सॉफ्ट मटेरियल येतं काटापदरामधले, पण एक फॅन्सी व्हरायटी बनवली. त्याचं मोरांची क्लिअरिटी बघा आणि काम पण बघा, एकदम डिसेंट बनवलं आहे. हे बघा, हे पूर्ण पदर येतो, पूर्ण असे डायमंड वर्क बनवलेलं आहे स्पेशली. आणि ऑल ओव्हर साडीला अशी मोरांची बुट्टी येते आणि कपडा मटेरियल पण छान आहे. हा ब्लाऊज येतो कॉन्ट्रास्ट शेडमध्ये असा. हे बघा, ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट शेडमध्ये येतो पूर्ण असा ब्रॅकेटचा. कलर डिझाईन्स भेटतात याच्यामध्ये. हा एक रंग मॅचिंग, त्याच्यामध्ये डिझाईन चेंज आहे. हा एक पॅटर्न वेगळा आहे. हा एक पॅटर्न पाहून घ्या तुम्ही पूर्ण, त्याच्यातलाच रंग आहे हा वेगळा, काहीतरी युनिक आहे आणि वेगळा आहे. हा पॅटर्न बघा, डिसेंट वाटतो पूर्ण आणि कपडा मटेरियल पण एकदम सॉफ्ट आहे बघा. हे स्पेशल आपण एंगेजमेंटसाठी आणि लग्नासाठी स्पेशल ऑफर, म्हणजे स्पेशल नाही का, नवीन काहीतरी वेगळा युनिक पॅटर्न तयार केलेला आहे. तो पॅटर्न दाखवतो तुम्हाला. एक पॅटर्न बघा तुम्ही, मस्त पीस आहे. कॅटलॉग शेडमध्ये असा पूर्ण पॅटर्न येतो कॅटलॉग डिझाईन्समध्ये. हा ऑल ओव्हर साडी अशी येते. एक तुम्हाला ओपन करून दाखवतो पीस, पहा तुम्ही पूर्ण. हा बघा, एकदम युनिकमध्ये पीस आहे. पदर बघा साडीचा, क्लिअरिटी दाखवतो तुम्हाला पूर्ण, दोन मिनटं ओपन करून दाखवतो, समजेल तुम्हाला. हा पहा, हा हा पदर पूर्ण बघा, पूर्ण पॅटर्न पण छान आहे. याच्यामध्ये कलर वगैरे पण भेटताल तुम्हाला आणि रंग पण छान भेटताल याच्यामध्ये. हे बघा रंग वामज नो, हा बघा कलर पूर्ण. आणि हे पेस्टल आपण व्हरायटी बनवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर, लाईट कलर, सगळे कलर भेटताल. एक पेस्टलची व्हरायटी दाखवलेली आहे आणि कलर पॅटर्न पण पाहून घ्या तुम्ही, पूर्ण युनिक शेडमध्ये आणि प्रॉपर साऊथ इंडियनवर वर्क बनवलेलं आहे. आणि कलर डिझाईन पण आहे, तुम्हाला भरून घ्यायची पण गरज नाही पडणार. ब्लाऊज पण फॅन्सी येणार, साडी पण फॅन्सी येणार, त्याला सामान बरोबर डिझायनर येणार पॅटर्नमध्ये. हा एक बघा त्याच्या मला पॅटर्न युनिकमध्ये. हा बघा, हा पण छान वाटेल पॅटर्न, पूर्ण पेस्टल शेडमध्ये, डिसेंट मटेरियल आहे, कपडा मटेरियल पण छान आहे. हा पहा पीस पूर्ण फॅन्सी व्हरायटी आहे. हे एक झिरो सोरस वर्कमध्ये कॅटलॉग पीस बनवलेलं आहे, स्पेशल कॅटलॉग पीसमध्ये दाखवतो. हा कॅटलॉग राहील तुम्हाला असा आणि पीस दाखवतो आता साडी. हे बघा पूर्ण प्रॉपर जाल वर्कमध्ये काम केलेलं आहे आणि बॉर्डरची पण क्लिअरिटी बघा, डबल बॉर्डर आहे आणि बॉर्डरला पण डायमंड सोरस्की वर्क लावलेलं आहे. नॉर्मली हे मटेरियल बघा तुम्ही, युनिक बनवलेलं आहे, काहीतरी वेगळं काम. हा कलर कॉम्बिनेशनचा आहे आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज भेटेल, हा ब्लाऊज येईल कॉन्ट्रास्ट आणि रेंज राहील फक्त एकवीसशे नव्वद रुपये. याच्यामध्ये दहा ते बारा कलर डिझाईन्स वेगवेगळ्या पॅटर्न पण भेटतात तुम्हाला. त्यातलं मी तुम्हाला कलर दाखवतो नॉर्मली, दोन मिनटं कलर पाहून घ्या तुम्ही सर्व, एकदम पूर्ण फ्रेश कलर आहेत. हे पहा कलरची मॅचिंग, हे पाच ते सहा कलरची मॅचिंग भेटेल. एक पॅटर्न दाखवलं तुम्हाला, याच्यातल्या भरपूर डिझाईन्स असतात, डिझाईन्स पॅटर्न कलर भरपूर आहेत. एक आयटम दाखवलं तुम्हाला नॉर्मली, व्हिडिओमध्ये सर्व दाखवू शकत नाही. हे एक सॉफ्टमध्ये फॅन्सी पे फॅन्सी पॅटर्न आणलेला आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. हा पॅटर्न बघून घ्या तुम्ही, तर वेगळं आहे, खास लग्न सरायसाठी, एंगेजमेंटसाठी पण चालतो हा पॅटर्न, लग्नासाठी पण काहीतरी वेगळा बनवलेला आहे. याच्यामध्ये एक चार कलरची शेड मॅचिंग आलेली आहे. मी तुम्हाला एक दोन कलरची मॅचिंग दाखवतो. हे कलर बघा, दोन कलर पूर्ण फ्रेश आहेत, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे, ब्लाऊजचं पण आणि वर्कची आणि कामाची क्लिअरिटी पण डिसेंट आहे याच्यामध्ये. हे बघा पूर्ण काम नॉर्मल वर्क बनवलेलं आहे एकदम क्लिअरिटीमध्ये. जरी परत एम्बॉस प्रिंट आहे आतमध्ये, परत त्याच्यामध्ये Pure सिल्कमध्ये काम केलेलं आहे सगळ्या गोष्टी. रेंज पण एकदम रिजनेबल राहील आपल्याकडं. हे एक स्पेशल आपण बांबू सिल्कमध्ये बनवलेलं आता कस्टमरच्या रिक्वायरमेंटमध्ये आपल्याला बांबू सिल्कमध्ये पाहिजे, बांबू सिल्कमध्ये पाहिजे, बांबू सिल्कमध्ये पण आणलं. एकदम डिसेंट आणि पेस्टल व्हरायटी आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, याचं कसं प्रॉपर हे व्हिडिओमध्ये तुम्हाला नॉर्मली दिसणार नाही, तेव्हा समोरासमोर त्याला आणखीन कलरची क्लिअरिटी व्हरायटी तुम्हाला समजेल. एक पॅटर्न आपण आणले ते पॅटर्न दाखवून बघू तुम्हाला, अशी कलरची व्हरायटी ती सगळी. हे बघा कलरचे शेड येतात पूर्ण, पाहिजे तसे कलर भेटतात तुम्हाला. एक पॅटर्न दाखवतो फक्त आयडियासाठी. असे पाच ते सहा कलरची मॅचिंग येते आणि कलर पण पाच ते सहा पूर्ण युनिक आणि डिसेंट राहणार. आणि रेंज राहणार याची फक्त सोळाशे नव्वद रुपये. मार्केट प्राईज आहे बत्तीसशे चौतीसशे रुपये, आपल्याकडे सोळाशे नव्वद रुपयाला बसेल. एक व्ही आय पी सेक्शनला तुम्हाला व्हरायटी भेटेल पाच हजार रुपयापासून तर पन्नास हजारापर्यंत आपल्याकडे लग्नाच्या नवरीच्या डिझायनर फॅन्सी साड्या पाच हजार ते पन्नास हजारापासून स्टॉक अवेलेबल आहे. एक कसं माहिती आहे का तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सर्वच व्हरायटी दाखवत नाही, दाखवू शकत नाही, तर तुम्ही लवकरच शा कल्याण Dwarkadas Shamkumar मध्ये व्हिजिट करा. तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी डिझाईन्स पॅटर्न भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि काय माहिती आहे का, लग्नाची सर्वात जेवढं जास्त अगोदर खरेदी करताल तेवढं तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी पाहायला भेटेल. तर लवकरच Dwarkadas Shamkumar ला व्हिजिट करा, लाईकला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.